हॅलो मंडळी, Ruchkar Rasoi and vlogs तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला मिसळ शिकवते, तर त्याच्यासाठी लागणारं साहित्य बघा. ही पाव किलो मटकी घेतलेली आहे, मोड आलेली ही बघा. आता त्याला लागणाऱ्या मिसळला लागणारं साहित्य बघू. टोमॅटो हे तीन टोमॅटो बारीक चिरून घेतलेले आहेत. बटाटे दोन घेतलेले आहेत बारीक चिरून, शिजवून शिजलेले बटाटे दोन घेतलेले आहेत. नंतर बारीक चिरलेला कांदा तीन घेतलेले आहेत आणि वीस ते पंचवीस लसणीच्या पाकळ्या घेतल्या आहेत. आणि हे जवळजवळ हे एवढं आलं घेतलेलं आहे, साधारण दीड इंच आलं घेतलं आहे. नंतर कढीपत्ता, कढीपत्ता जास्ती लागतो, हे वीस बावीस पानं घेतली आहेत आणि कोथिंबीर. आता आपण आणि हा गरम मसाला घेतलेला आहे सुहानाचा, हा बघा. तुम्हाला कुठल्या कंपनीचा, ज्या कंपनीचा आवडतो तो तुम्ही घेऊ शकता. आता आपण रेसिपी कशी करायची ती पाहूया. हे उकळायला मी पाणी ठेवलेले, दीड लिटर पाणी आहे, गरम पाणी ठेवलंय, जे आपल्याला मिसळीमध्ये घालावं लागेल. आलं लसूणचे आपल्याला आता पेस्ट करून घ्यायचे. हे असे तुकडे करून घेतलेत मी आणि हा लसूण घालायचा आहे आपल्याला. हे बारीक मिक्सरमधनं बारीक करून घ्यायचे. आलं लसूणची पेस्ट करून घेतली आहे मिक्सरमधनं. दीड वाटी साधारण तेल घेतले. आपली नेहमीची जी घरातली छोटी वाटी असते ती दीड वाटी मी तेल घेतलेले आहे. मिसळ करताना तेल जास्ती लागतं. आता दोन चमचे मोहरी टाकायची, दोन चमचे मोहरी, दोन चमचे जिरं. तर आपल्याला कांदा घालून घ्यायचा. कांदा शिजण्यासाठी थोडंसं मीठ घातलंय. आता मी कढीपत्ता घालतेय. आता आलं लसूण पेस्ट घालूया, जी आपण मिक्सरमधनं बारीक करून घेतली. याला लसूण जास्तीच लागतो, तेव्हा मिसळीला वास चांगला येतो. आलं लसूण पेस्ट आता आपण परततोय. कांदा हा गुलाबीसर राहिला पाहिजे. थोडा वास यायला लागला आलं लसूण आपण तेलात परतल्याचा, मग आपण टोमॅटो घालायचा आहे.
बऱ्यापैकी बारीक चिरून घ्यायचा आहे टोमॅटो. चांगला टोमॅटो पण परतून घ्यायचा आहे. चांगला असा वास सुटला पाहिजे, सुगंध. तर कोथिंबीर घालते मी. आता मी गॅस बारीक केला. आता आपल्याला मसाले घालायचे. हळद घालते मी दोन चमचे, नंतर तिखट घालते तीन चमचे तिखट घालते. तिखट तुमच्या आवडीनुसार घाला. नंतर काश्मीरी तिखट घालते दोन चमचे, तीन चमचे गरम मसाला घालते. हा बघा सुहानाचा घातलाय. आणि थोडा कांदा लसूण मसाला घालते अंबारीचा, तो दोन चमचे. म्हणून गॅस बारीक करायचा आहे की आपण हे सगळे मसाले घाले असतो, काही आपलं जळायला नको, लागायला नको. पुन्हा एकदा सांगते, हळद, तिखट, काश्मीरी तिखट, गरम मसाला आणि कांदा लसूण मसाला असं सगळं घातलेलं आहे मी. आता हे चांगलं मसाल्यात परतून घ्यायचंय. तेल सुटेस तर तेल बघा असं सुटतंय ना, इतपत तुम्ही ते परतून घ्यायचंय. बघा तेल, हे बघा बाजूने असं तेल सुटलंय. आता या स्टेजला आपण आता शिजलेला बटाटा घालून घेऊ. कोणी कोणी मिसळ मिसळ पाव खाताना बटाटा शिजलेला बाजूला ठेवला जातो. त्याच्यापेक्षा मिसळमध्ये जर बटाटा शिजलेला घातला तर त्याची चव पण अतिशय सुंदर लागते एकदम. वेगळा बटाटा देण्याची गरज नाही. ढवळत राहा मसाला आणि शक्यतो करून मटकी वापरून मिसळ करा. मटकीची मिसळ अतिशय चांगली लागते. इतर कडधान्याची होते, शक्यतो करून मटकीची करा. आपला आता हा मसाला भाजून झालाय, आता मटकी घालायची. आता ही मटकी घालून घेतली पाव किलो. या मसाल्यात परतायची व्यवस्थित.
दोन मिनटं परतत राहायचंय, चांगली परतून घ्यायचंय मटकी मसाल्यामध्ये. वास येतो मटकीचा आणि मसाल्याचा, तेव्हा मग आपल्याला आता गरम पाणी घालायचं. आता गरम पाणी घालते मी. आता आपण गरम पाणी टाकलंय, रंग बघा किती चांगला आलाय. आता हलवून घ्यायचंय आणि आता याला चांगली उकळी येऊन द्यायची आहे. अजून मी पाणी वाढवणार आहे, कारण आपण जसं आता उकळी आणू ह्याला दहा मिनटं पंधरा सॉरी दहा बारा मिनटं हे उकळत ठेवावं लागतं, तेव्हा त्या मिसळला चव चांगली येते आणि तरी पण येते. अजून थोडं पाणी घालते, साधारण सव्वा लिटर पाणी घातलं आहे मी. आता हे उकळत ठेवायचं आहे आणि चवीनुसार थोडं मीठ घालते. मगाशी मीठ घातलं होतं आपण कांद्याच्या वेळेला, कांदा शिजायला पाहिजे म्हणून. आणि आता हे उकळू द्यायचं आहे चांगलं पंधरा मिनटं, बारा पंधरा मिनटं तर चांगलं, जेवढं उकळाल तेवढे ते सगळे स्वाद त्या पाण्यात उतरतील, सगळ्या पदार्थांची चव, आणि तरी पण चांगली येते. आणि आपल्याला त्याशिवाय वेगळी तरी पण करून घ्यायची, ती तुम्हाला दाखवते. आता आपलं हे उकळत राहू दे. थोडी कोथिंबीर घालून घेते. हा बघा, एवढासा गुळाचा खडा घालते मी थोडासा, गूळ पण थोडासा घालायचा आहे. आता पुन्हा आपण हलवून घेऊ. बघा तरी कशी चांगली आली आहे बघा. आणि त्याशिवाय आपल्याला वेगळी तरी करून घ्यायची आहे. आता आपण मी मटकी शिजली का पाहूया. अजून नाही शिजली आहे. मध्ये मध्ये हलवायचं आहे. जर आटू उकळी देऊन पाणी जर थोडं कमी झालं असं वाटलं तर थोडं पाणी पुन्हा गरम करून घालायचं त्याच्यामध्ये. त्याच्यासाठी पाणी पुन्हा गरम करून घालायचं, जितकी तुम्हाला पातळ रस्सा हवा आहे मिसळीचा तेवढं पाणी घालायचं गरम करून. आता तरी बघा किती सुंदर आले, रंग बघा लालसर आणि एकदम सुगंध सुटलाय घरभर मिसळीचा. तर आपण हलवून घ्यायचे, मध्ये मध्ये हलवत राहायचं आहे. पंधरा मिनटं तरी ही उकळायला लागते. मी मटकी शिजवून नाही घेतलेली आहे, मी डायरेक्ट मटकी घातलेली. शिजवून कुकरमध्ये घेऊन मग घातली तर मग त्याची चव तितकीशी चांगली लागत नाही. तर मोड आलेली मटकी मी डायरेक्ट मसाल्यात घातलेली आहे, जे मगाशी तुम्हाला मी दाखवलं.
मग त्याची चव जरा शिजवून घातलेल्या मटकीची चव जरा वेगळी लागते मग मिसळीची. तर आपण मटकी शिजली की नाही बघूया. मी ताटलीत घेते ही. अशी बघा शिजलेली आहे. तर आपली ही मिसळ आता शिजली, मी तुम्हाला दाखवलं ताटलीत घेऊन. आणि ही तरी पण बघा किती चांगली आली. तर आपली ही मिसळ झालेली आहे. तर आपल्याला तरी करायची, एक वेगळी तरी करून घ्यायला लागते. आता ही कढई मी बाजूला ठेवते. आता आपण हा लसूण घेतलाय तरीसाठी. हा बघा दहा बारा पाकळ्या आता आम्ही ठेचून घेतेय. आता मी पाव वाटी तेल गरम करत ठेवलंय. आता आपण तेल गरम झालंय, लसूण घालून घेऊया. लालसर करून घ्यायची. गॅस मीडियम आणि लो ह्याच्यामधला ठेवा. चमच्याने हलवत राहा, कारण लसूण चिकटतो तेलामध्ये कढईला थोडाफार. आता मी लाल तिखट टाकतेय एक चमचा, नंतर काश्मीरी तिखट टाकते एक चमचा आणि कांदा लसूण मसाला दीड चमचा टाकला. तुमच्या आवडीनुसार तुम्ही तिखट करू शकता किती ते. गॅस जरा कमीच ठेवा. आता थोडी मटकी टाकते, ते आपण उसळ केली आहे मिसळ मटकीची, ती टाकली थोडी याच्यात. थोडी कोथिंबीर घालते. गॅस बारीक ठेवा, नाही तर जळू शकतं. हे परतल्यावर चांगला ठसका लागतो एकदम, एवढं ते वास सुटतो तिखटाचा. आणि आता पाणी घालायचंय, साधारण एक तांब्या पाणी घातलंय मी. आता ह्याला उकळी येऊन द्यायची आणि जी तरी म्हणून लागते ती ही आपण वापरायची, वरतून घ्यायची मिसळ घेतल्यावर. आता ही चांगली उकळू द्यायची. थोडं मीठ घालायचं याच्यामध्ये, तरीमध्ये मीठ घातलंय. आता ही चांगली उकळून द्यायची, दोन चार मिनटं उकळायची ही, मग गॅस बंद करा. तर अशा पद्धतीने ही प्लेट सजवली आहे. आता थोडी मिसळवरती मी कोथिंबीर घालते.
लादी पाव ठेवला आहे हा मी. नंतर मिसळ, दही, कांदा, लिंबू आणि फरसाण हे सगळं. तुम्ही गोड पण गुलाबजाम वगैरे पण देऊ शकता किंवा जिलेबी. माझ्याकडे जे अवेलेबल होतं ते मी ठेवलेलं आहे. तर दही, कारण मिसळ खूप तिखट असते त्याच्यामुळे दही किंवा गुलाबजाम, जिलेबी त्याच्याबरोबर खाण्याची पद्धत आहे. तर असंही मग तुम्हाला मी मिसळ मिसळपावची रेसिपी करून दाखवलेली आहे. हवेमध्ये गारवा येतो त्यावेळेला असे गरम पदार्थ, चटकदार पदार्थ खावेसे वाटतात. तर मिसळपाव हा जेवणाच्या ऐवजी मिसळपाव करून घरच्यांना तुम्ही खाऊ घाला आणि ती सगळ्यांनाच आवडते. तर ज्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवली मिसळपाव मिसळ कशी करायची ती तुम्ही ती करून बघा आणि माझ्या रेसिपीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.